दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री झाल्यानंतर काही निर्णय आम्ही घेतले पण त्यातल्या अडचणी होत्या त्यामुळे त्याही वेळेस पट्टेवाटप सुरू केलं होतं पण एकोणीस नंतर ते पूर्ण थांबलं होतं आता पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर सगळे अडथळे आम्ही दूर केले सगळ्या प्रकारच्या जमिनीवर आता मालकी हक्क देता येईल असा आम्ही निर्णय केला आज एक हजार लोकांना आम्ही मालकी हक्काचे पट्टे दिले एकूण पन्नास हजार झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना म्हणजे अडीच लाख लोकांना त्याचा फायदा होईल आम्ही मालकी हक्काचे पट्टे त्या ठिकाणी देणार आहोत त्यासोबत सिंधी निर्वासितांना फुरिहोल्डची जमीन आम्ही देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आठ वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये लढून आता झुडपी जंगलावर बसलेल्यांनाही मालकी हक्काचा पट्टा आम्ही देतो याचं एक नागपूर मॉडेल आम्ही तयार केलं आहे त्याचा जी आर आता संपूर्ण महाराष्ट्राला लागू केला आहे ला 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 महाराष्ट्रात जिथे जिथे झोपडपट्टीत लोक आहेत त्या ठिकाणी फक्त एम एम आर रिजनमध्ये आपण एस आर ए करतो म्हणून त्याला हे लागू नाही आहे बाकी सगळीकडे हा जी आर आपला लागू आहे आणि त्या ठिकाणी मालकी हक्काचे पट्टे देणार आणि त्याचसोबत कोणाचं कच्चं घर असेल तर फक्त घर बांधायलाही प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांना पैसे आम्ही देणार पुढच्या चाळीस हजार जवळपास लाभार्थी जे वंचित त्यांची दे प्रक्रिया कशी असते पन्नास हजार लाभार्थी होतील त्यातले मला असं वाटतं आता पंचवीस हजार आम्ही जवळपास कव्हर केलेले आहेत उरलेल्यांची प्रक्रिया वेगवेगळ्या स्टेजवर आहे कारण याच्यामध्ये मोजणी करावी लागते इंडिव्हिज्युअल पट्टा तयार करावा लागतो प्रत्येकाची रजिस्ट्री करावी लागते असा खूप मोठा प्रोसेस आहे ती प्रोसेस चालू आहे गर या पट्ट्यामध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की हे पट्टे बँकेबल आहेत कोणाला कर्ज काढायचं असेल विक्री करायचं सगळ्या पद्धतीनं एखाद्या खासगी माणसाच्या जमिनीला जे अधिकार असतात ते सगळे अधिकार याला दिले मुंबईमध्ये भाजप प्रामुख्यानं मोठी नाराजी आहे त्यांची अशी अपेक्षा होती की स्वबळावर लढलं तर कार्यकर्त्यांना जास्त संधी मिळते मला असं वाटतं की अशी काही फार कोणामध्ये नाराजी असेल असं मला वाटत नाही ठीक आहे कार्यकर्त्यांना वाटतं जास्त संधी मिळाली पाहिजे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा लावणं मुंबई महानगरपालिकेमध्ये विकास उन्मुख अशा प्रकारचं आणि पारदर्शी शासन आणणं आणि त्याकरताच आम्ही महायुतीचा निर्णय केला भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये पंचावन्न जागेची मागणी केली आहे आदिवासी मुली आहे त्यांच्या लग्नासाठी त्यांना त्यांच्या पालकांना आम्ही देण्यात याची याची चौकशीचे आदेश मी दिलेले आहेत आणि लवकरच याची चौकशी केली जाईल बदलाव भाजप भाजपनं पंचावन्न जागेची मागणी कल्याण डोंबिवलीमध्ये केली आहे त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे शिंदे गटामध्ये असं बोललं जात म्हणजे फक्त पंचावन्न जागाची मागणी का करेल भाजप भाजप एक महत्वाचा पक्ष आहे अशी अजून कुठली मागणी केलेली नाही कल्याण मध्ये मागच्या वेळेसही आमचे बेचाळीस जागा आल्या होत्या त्याच्यामुळे आम्ही एक प्रमुख पक्ष आहोत तिथे दोनच प्रमुख पक्ष आहेत एक शिवसेना आणि दुसरा भाजप बाकी तिसऱ्या पक्षाची तिथे कोणाचा फारसा काही वजूद नाही आहे आम्ही आपापसात आप बसून जागा वाटप करू ठाकरेचा नगरसेवक असेल तिथे कशा प्रकारे फॉर्म्युला असेल मुंबई ठाणे या ठिकाणी असा फॉर्म्युला कुठलाच राहणार नाही जिंकणं हा फॉर्म्युला म्हणाले दा की बारती आणि या याची जी शिष्यवृत्ती मिळते त्यामुळे अनेक घरातील पाच पाच लोक जे आहेत ते पी एच डी करतात विद्यार्थी त्यांना कसं लागतो मला असं वाटतं की अनेक वेळा दादा एखादी गोष्ट बोलतात तर लोक त्याचा वेगळा अर्थ काढतात पण मुळामध्ये ही योजना जी सुरू केलेली आहे ती जे काही आपले हुशार लोक आहेत मुलं आहेत पण पी एच डी अफोर्ड करू शकत नाही त्या लोकांकरता ती काढलेली आहेत आता एका घरातले पाच लोक जर योजनेचा लाभ घेतील तर इतर घरातले जे काही आपले गरीब लोक आहेत होतकरू आहेत त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही दादांनी व्यक्त केलेली चिंता बरोबर आहे या संदर्भात योग्य अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी निर्णय एक सो पच्चीस दिन की गॅरंटी रोजगार की मिळेल प्रियंका गांधी की मानसिकता खर्च खर्च बढ़ाने की फिजूल खर्च की नाम बदलने की मुझे असा लगता है कि आप मनरेगा का काम करो तब भी वो बोलते ना करो तब भी वो बोलते जनता को फायदा हो तब भी उसके खिलाफ बोलते इसलिए उनकी तरफ तवज्जो देने की कोई जरूरत नहीं है बहुत ही सकारात्मक बदलाव मोदी जी की सरकार ने किए हैं इससे ग्राम विकास में और ग्रामीण रोजगार निर्मिति में बहुत फायदा होगा भाजपा नेतृत्व शिंदे चेकमेट देता है शिंदे जावजो देता है संजय राउत राज ठाकरेंनी तुम्हाला पत्र लिहिलं मुंबईमध्ये ज्या मुली बेपत्ता होत्या त्याबद्दल चिंता व्यक्त केली मी अजून पत्र वाचलेलं नाही आहे पण बेपत्ता होणाऱ्या मुलींच्या संदर्भात यापूर्वीही मी आकडेवारी सहित त्याची कारणं दिलेली आहेत मुली परत किती येतात हे देखील सांगितलेलं आहे याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा एवढाच आहे की कशाही पद्धतीने म्हणजे एखादी मुलगी समजा घरून भांडून निघून गेली आणि तीन दिवसांनी परत जरी आली तरी आपण त्या ठिकाणी बेपत्ताचं कंप्लेंट ही दाखल करतो आणि त्यामुळे जो काही त्याची संख्या आहे ती संख्या त्या ठिकाणी आपल्याला मोठी दिसते आणि साधारणपणे आपला अनुभव आहे की वर्षभरात नव्वद टक्क्याच्या वर आपण परत आणतो पुढच्या दीड वर्षात अजून उरलेल्या त्या ठिकाणी सापडतात परत येतात त्यामुळे या संदर्भात आता त्यांनी नेमकं काय का पत्र लिहिलं आहे हे मी न वाचले म्हणजे वाचलेलं नसल्यामुळे मी त्याच्यावर उत्तर देऊ शकणार नाही पण नक्की जर काही त्यांच्या शंका असतील तर त्याला उत्तर दे नवाब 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 वालीका, मलिकांड राष्ट्रवादीशी वेळ पडल्या युती थोडस नवनाथ बंद म्हणते आपण ज्येष्ठ नेत्यात भाजप असं आहे या संदर्भात आमची भूमिका यापूर्वी स्पष्ट केली आहे रोज स्पष्ट करण्याची आवश्यकता नाही भाऊ विरोधक पायऱ्यांवर देखील आंदोलन करू शकत नाही या विरोधक आहे की नाही या अधिवेशनात असा प्रश्न पडतोय तुमची रणनीती यशस्वी ठरल्याचं या अधिवेशनात पाहायला मिळते नाही नाही आमची अशी कुठलीही रणनीती नाही उलट या अधिवेशनामध्ये भरपूर चर्चा चाललेली आहे त्याचा मला आनंद आहे इतकी बिलं आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत त्याचाही मला आनंद आहे चर्चा चालली तर त्याचा आनंद मानला पाहिजे पायऱ्यांवर आंदोलन करायचं आणि चर्चेत भाग घ्यायचा नाही याला लोकशाहीत स्थान नाहीये त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जेवढी जास्तीत जास्त चर्चा करतील आम्हाला विदर्भाची भूमिका मांडली त्यावर संजय राऊतांनी म्हटलं की काँग्रेसने आपटली तरी वेगळा विदर्भाऊ देणार मला काय वाटतं की हे जे काही या ठिकाणी हे काय बोलतात ते काय बोलतात याच्यावर उत्तर देण्याकरता मुख्यमंत्री आहे का एवढंच काम धंदे राहिले का मुख्यमंत्र्याला हा हे बोलला तो ते बोलला तो ते बोलला काही आमच्या लेव्हलचा मुंबईमध्ये भाजपाचा मुंबईमध्ये महायुतीचा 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 महापौर